राम राम मंडळी, बघू शकता आपण गुरुवारीच्या आठवडे बाजारामध्ये अशा गावरान कोंबड्या पण येतात. ह्याच्यात पूर्ण कोंबड्यात बघू शकताय. आणि आपण येण्याच्या अगोदर व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याकडून पूर्ण माल घेतलेला आहे. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्याने आठवडे बाजारामध्ये येऊन घेऊ शकता. हो, काही तर कोंबड्या पण आहेत काही अशा प्रकार कोंबड्यात, काही गावरान आहेत, काही आर आर असं मिक्समध्ये आहेत.
ये चाकू दे रे. नहीं नहीं, 400 रुपये मारने का.
सेठ जी, आपने कितने रेट से लिए?
हाँ, ये ले ले 450, 500.
कितने रेट से लिए? देख सकते हैं आप, ये बोल रहे हैं कि 450, 500 रुपये के रेट से लिए. साधारण ये 1-1.5 किलो के आसपास जरूर होंगे.
1 किलो, 1.25 किलो.
1 किलो 1.25 किलो के आसपास बोल रहे हैं. इस प्रकार हर गुरुवार में आते हैं मार्केट में. तर मंडळी, ज्याला कोणाला पाहिजे असेल ते नक्की येऊन गुरुवारी घेऊन जाऊ शकता. अशा प्रकारे कोंबड्याचा बाजार भरतो, नॉर्मल भरतो, शेतकरी घेऊन येतात. असं जास्त काही मोठा बाजार भरत नाही.
लंबे लंबे बांध.
आपण येण्याच्या अगोदर शेतकऱ्याकडून यांनी व्यापाऱ्यांनी माल घेतलेला आहे. आपल्याला थोडा उशीर झाला.
इसको कैसे वजन लेना खा. ठीक है जरा.
हा बाजार खर्ड्याचा आहे, जामखेड तालुक्यामध्ये खर्ड्या गावामध्ये भरतो, दर गुरुवारी भरतो.